या बातमीचे प्रायोजक व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur.
Solapur महापालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी भाजप जॉईन करण्याची इच्छा व्यक्त केली असून Solapur शहर मध्य मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवण्याबाबत भाजपाकडे मागणी केली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये ते सेवानिवृत्त झाले. Solapur महापालिकेत असताना त्यांनी जोरदार कारकीर्द गाजवली. Solapur शहरातील पूर्व भागातील तेलुगू भाषिक समाज तसेच शहरात त्यांना मानणारा वर्ग आहे. बऱ्याच दिवसापासून त्यांनी विधानसभा निवडणूक लढवावी अशी अनेकांकडून मागणी होत होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गुडेवारांनी आपला बायोडेटा पाठवला असून शहर मध्य मतदारसंघातून भाजपनं आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. Solapur शहर मध्य मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे तीन वेळा निवडून आल्या. त्या आता खासदार झाल्यामुळे प्रत्येकाला हा मतदारसंघ सोपा वाटू लागला आहे. शहर मध्य मतदारसंघात आता इच्छुकांची खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे हे नक्की. विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.